को सूचित किया जाता है कि अपने टेरेस के ऊपर तालपत्री, लाकड़ी बांबू, कैरेट तुरंत नीचे निकाल दो, अन्यथा कार्रवाई किया जाएगा. व्यापाऱ्यांना सूचित करण्यात येते की टेरेसवरील कॅरेट, लाकडी बांबू, तालपत्री सर्व खाली काढून घ्यावे, नाहीतर दंडात्मक कारवाई करण्यात येईल.
फळ मार्केटमधील वाहतूकदारांना सूचित करण्यात येते की आपणास वारंवार सूचना देऊन सुद्धा आपण आपली वाहने रात्रपाळीत बाजार आवारात घेऊन जात नाही.
टेरेसवरील कॅरेट, लाकडी बांबू, तालपत्री सर्व खाली काढून घ्यावे, नाहीतर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. अपने टेरेस के ऊपर तालपत्री, लाकड़ी बांबू, कैरेट तुरंत नीचे निकाल दो, अन्यथा कार्रवाई किया जाएगा.
मुंबई APMC फळ मार्केटमध्ये वाहतूक कोंडी, अतिक्रमण आणि अनधिकृत शेतमाल व्यापाराविरोधात मार्केट उपसचिव आणि सुरक्षा विभागाची धडक मोहीम सुरू आहे. सचिव शरद जरे रुजू झाल्यानंतर सर्व विभागांना पारदर्शक कारभाराचे आदेश देत यंत्रणा पूर्णपणे सक्रिय करण्यात आली आहे. गेल्या 30 दिवसात तब्बल 2,10,000 रुपयांचा दंड वसूल केलाय. पॅसेज धक्के आणि गाळ्यांवर अनधिकृत व्यापार करणाऱ्यांवर कारवाई, तर कामगारांसाठी बांधलेल्या बेकायदेशीर लाकडी शेडही हटवण्यात आल्या आहेत. रात्री बाजारात कोंडी करणारी लोकल वाहने पूर्णपणे बाहेर काढण्यात येत असून बाजाराची वाहतूक व्यवस्था एकमार्गी करण्यात आली आहे. धडक मोहिमेमुळे प्रामाणिक व्यापाऱ्यांना दिलासा मिळाला आहे. कारवाई दरम्यान कोणत्याही हस्तक्षेपावर थेट सचिवांशी संपर्क आणि पोलिसात तक्रार करण्याचे निर्देश देण्यात आले असून प्रत्येक ठिकाणचे फोटो ग्रुपवर अपलोड करणे बंधनकारक केले आहे. यामुळे माहिती अधिकाराचा आधार घेणारे किंवा राजकीय पाठबळ असलेले अनेक जण कारवाईपासून दूर झाले आहेत. APMC प्रशासनाच्या या धडक भूमिकेमुळे आगामी काळात बाजारातील अतिक्रमण, गोंधळ आणि चोरीच्या प्रकरणांना मोठा आळा बसेल अशी व्यापाऱ्यांची अपेक्षा आहे.
सभी व्यापारी को सूचित किया जाता है कि अपने टेरेस के ऊपर तालपत्री, लाकड़ी बांबू, कैरेट तुरंत नीचे निकाल दो, अन्यथा कार्रवाई किया जाएगा. ये सभी व्यापारी को सूचित किया जाता है कि अपने टेरेस के ऊपर तालपत्री, लाकड़ी बांबू, कैरेट तुरंत नीचे निकाल दो, अन्यथा कारवाई किया जाएगा. जी विंग मधील व्यापाऱ्यांना सूचित करण्यात येते की टेरेसवरील कॅरेट, लाकडी बांबू, तालपत्री सर्व खाली काढून घ्यावे, नाहीतर दंडात्मक कारवाई करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. एच विंग के सभी व्यापारियों को सूचित किया जाता है कि अपने टेरेस के ऊपर तालपत्री, लकड़ी, बांबू, कैरेट तुरंत नीचे निकाल दो, अन्यथा कार्रवाई किया जाएगा.
फळ मार्केटमधील वाहतूकदारांना सूचित करण्यात येते की आपणास वारंवार सूचना देऊन सुद्धा आपण आपली वाहने रात्रपाळीत बाजार आवारात घेऊन जात नाही. डी व एच विंग मध्ये व्यापाऱ्यांना सूचित करण्यात येते की आपल्या टेरेसवरील कॅरेट शेड बांधलेले असतील, कॅरेट ठेवलेले असतील, त्यांनी त्वरित काढून घ्यावे, अन्यथा बाजार समिती तर्फे कारवाई करण्यात येईल.
Bureau report, APMC news.